नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी अतिशय सुंदर अशी ब्लाउज डिझाइन दाखवणार आहे. ते कशा पद्धतीने बनवायची तेही इथे दाखवणार आहे. तर बघा, इथे ब्लाउजची उंची आहे चौदा, त्यानंतर घडी आहे साडेनऊची, बगल आहे साडेपाच आणि शोल्डर बघा सव्वा पाच आहे. त्यातलं तीन इंच शोल्डर आहे आणि सव्वा दोन इंचाचा गळा. लहान साईजचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे गळा थोडासा गळा रुंदी कमी आहे. उन इथे नेक डीप आहे दहा इंचाचं. तर बघा, या पद्धतीने आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी अगोदर हा जो पार्ट आहे तो पूर्ण पाठीचा पार्ट बनवून घ्यायचा आहे. तर बघा, पाट कशा पद्धतीने जोडायची, इथे पाट जोडताना आपल्याला इथे तीनच्या पॉईंटने जोडून घ्यायची आहे. पूर्ण पाठीचा भाग जो आहे कमरेचा तो तीनच्या पॉईंटने आपण इथे जोडून घेऊयात. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक असतं ते बाजूला करून घ्यायचं. नंतर जो पाठीचा अस्तरचा भाग आहे तो पलटी करायचा आणि अस्तरच्या बाजूने आपल्याला इथे दापटीप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे अस्तरच्या बाजूने मी दापटीप टाकून घेत आहे. सेम याच पद्धतीने तुम्हीही करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आतल्या साईडला अस्तरचा भाग पूर्ण पलटी केलेला आणि राहिलेल्या तीनही बाजूने आपल्याला आता अस्तर आणि पीस जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा, इथे अस्तर आणि पीस राहिलेल्या भागात आता मी जॉईंट करून घेत आहे. इथे मी आता जॉईंट करून घेत आहे. बघा, आता इथे जॉईंट झाल्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. पूर्ण फॅब्रिक आपण इथे कट करून घेणार आहोत. आता हा बघा, इथे पाट आणि अस्तर एकमेकांना जोडून घेतलेला आहे. या पद्धतीने लुक आलेला आहे. आता इथे अस्तर आणि कॅनव्हास पेपर मी इथे घेतलेला आहे. डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर बघा किती आहे कोणता कपडा तेही तुम्हाला दाखवते. तर बघा, साडेसहा इंचाचं रुंदी आहे आणि लांबी आहे अकरा इंचाची. तर या पद्धतीने मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. ज्या ठिकाणी लांबी आहे त्या ठिकाणी आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे सव्वा दोनचा गळा टाकायचा आहे. थोडासा मोठा पाव इंच गळा घेतलेला आहे. अर्धा इंच मोठा झालेला आहे माझ्याकडून, साडेदहा इंच, पण पाव इंच झाला तर कस्टमरला चालेल, दा अर्धा इंच चालणार नाही. ते पुन्हा आपण कटिंग करून कमी करून घेऊया. तर बघा, या पद्धतीने दोन इंचवरी एक बॉक्स करून घेतलेला आहे. इथे की आपल्याला डिझाईनचं शेप द्यायचा आहे, कशा पद्धतीने द्यायचा तेही तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, साडेआठ इंचाचा हा नेक डीप आहे. याच्यावरती असा गोल आकार आपण टाकून घेऊयात.
तर इथे मी गोल आकार टाकून घेतलेला आहे. त्यानंतर खालचा जो दीड इंचाचा किंवा एक इंच दोन इंचाचा जो गॅप राहिलेला आहे याच्यामध्ये अशी तिरकी एक लाईन टाकून घ्यायची आणि खाली आपली डिझाईन तयार झालेली आहे, म्हणजे पॅटर्न इथे तयार झाला. पण इथे माझ्याकडून गळा थोडा मोठा झालेला होता, पाव इंच मी इथे कमी करून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला पाठीमागच्या साईडनेही उमटवून घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं बघा, इथे पांढरा जो मशीनचा पाटा आहे याच्यावरती सरळ दिसलं जातं आणि कपडा उलटा, कॅनव्हास पेपर उलटा करून इथे या पद्धतीने चेक करून आपल्याला हाताने ड्रॉ करून घ्यायचं आहे. बघा दोन्ही साईडचा जो आकार आहे या पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्ही ही डिझाईन जी आहे डायरेक्ट अस्तर आणि पिसावरती पलटी मारूनही बनवू शकता, पण अस्तर आणि पीस पलटी मारण्यापेक्षा या पद्धतीने बनवला तर अतिशय सुंदर अशी ही डिझाईन बनणार आहे. तर बघा अगोदर कॅनव्हास पेपर मी वरच्या साईडने जोडून घेतलेला आहे. त्यानंतर बघा दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कपडा मी शिल्लक ठेवलेला आहे, तर तो इथे फोल्ड करून घेत आहे. बघा ज्या ठिकाणी आपण अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवलेला आहे त्या ठिकाणी फोल्ड करायचा, म्हणजे आपण ब्लाऊजला लावल्यानंतर याला हात शिलाई करू शकतो आणि याचे धागे वगैरे निघणार नाहीत. त्यामुळे इथे या पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करणं गरजेचं आहे. तर मी ते कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. या प्रकारे पूर्ण कापडावरती मी टीप टाकून घेतलेली आता. तर पहा आता इथे काय करणार आहोत आपण, एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घ्यायचे अगोदर. आता डिझाईन कशी बनवायची तर बघा इथे सेंटर काढायचं आहे आपल्याला डिझाईनचं. कॅनव्हास पेपरचं मी इथे सेंटर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर घ्यायचं आहे आणि अस्तर आणि पीस जोडलेला जो पाठीचा भाग आहे तो घेतलेला आहे आणि याचंही आपल्याला सेंटर काढायचं आहे. बघा इथे आपण सेंटर काढून घेतलेला आहे. आता हा कपडा सुलटा ठेवलेला आहे. सुलट्या कपड्यावरती आपल्याला कॅनव्हास पेपर हा उलटा ठेवायचा आहे बघा, आणि इथे सेंटरवरती सेंटर मॅच करायचं आणि सेंटरवरती एक सरळ टीप टाकून घेऊयात. बघा इथपर्यंत मी एक टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर धागा आपण कट करून घेऊया आणि नंतर आपल्याला पुन्हा एक टीप टाकायची आहे, जिथे की आपली डिझाईन आहे त्या डिझाईनवरती आपल्याला एक टीप टाकायची आहे. तर बघा इथे डिझाईनवरती मी टीप टाकून घेत आहे. आपला जो आकार आहे जशाच तसा यावा याची काळजी घेऊन आपल्याला टीप टाकायची आहे. बघा इथे खाली त्रिकोण आकारामध्ये डिझाईनचा भाग जो आहे तो इथे बनवून घ्यायचा आहे आपल्याला. बघा त्यानंतर राहिलेला हा जो गळा आहे त्या गळ्यावरती आपण टीप टाकून घेऊयात.
अशा प्रकारे इथे मी टीप टाकून घेतलेली. त्यानंतर पाव इंच कपडा शिल्लक ठेवून आपण हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊयात. तर पहा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेत आहे. नंतर जो सेंटरचा भाग आपल्याला कट करायचा आहे तर तोही इथे आपण कट करून घेऊयात. आता हा भाग आपण कट केल्यानंतर आपल्याला इथे नॉच देणं गरजेचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण साईडने आतल्या साईडने नॉच देणार आहे. याच पद्धतीने तुम्हीही देऊन घ्यायचे आहेत. बघा इथे पूर्ण गळ्याच्या कडेने आपल्याला नॉच द्यायचे आहेत. तर हे एक्स्ट्रा जर कुठे फॅब्रिक असेल तर तेही लगेच कट करून घेऊयात. बघा आता हा जो कोपरा आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. बाहेर काढताना थोडी टोकदार वस्तू वापरा. तर बघा इथे या पद्धतीने छोटीशी टोकदार वस्तू घेतलेली आहे. तुम्ही काहीही घेऊ शकता, खिळा, छोटंसं नट, एखादी पिन वगैरे काहीही वापरू शकता. पण आपले हे जे टोक आहेत कापडाचे ते व्यवस्थित बाहेर आले पाहिजेत. तर बघा इथे मी बाहेर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर पूर्ण जे अस्तर आहे ते आपल्या आला आतल्या साईडला पलटी मारून घ्यायचं आहे. तर बघा हे अस्तर जे आहे ते मी आतल्या साईडला पलटी टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक दाबटीप टाकून घ्यायची. तर मी इथे दाबटीप टाकून लगेचच घेणार आहे. पहा एकदम सावकाश आणि व्यवस्थित दाबटीप टाकून घेऊयात आपण इथे. जसा आपण आकार ड्रॉ केलेला होता तसा आला पाहिजे. पहा इथे मी पूर्ण टीप टाकून घेत आहे. टीप टाकताना अस्तरचा कपडा अजिबात वरच्या साईडला आला नाही पाहिजे. जर वरच्या साईडला आला तर फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही आणि ब्लाऊज जो आहे तो आपला खराब दिसतो. त्यात जर आपला अस्तर कधी कधी विदाऊट मॅचिंग असतो तर विदाऊट मॅचिंग अस्तर असेल तर एकदम खराब लुक येतो ब्लाऊजचा जो आहे तो. तर इथेही थोडंसं अस्तर जे आहे विदाऊट मॅचिंग आहे. तर पहा इथे या पद्धतीने ब्लाऊजचा जो लुक आहे तो तयार झालेला आहे. याला आता छोटंसं लटकन आणि नॉट लावायचे आहेत. त्या अगोदर आपण इथे घेणार आहोत टक्स टाकून. तर इथे पाठीचे टक्स मी टाकून घेत आहे. इथे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लेसही टाकू शकता. आणि हा जो आतला जो भाग आहे आता कॅनव्हास पेपरचा पलटी केलेला त्याला आपण हातशिलाई टाकून घेणार आहोत. म्हणजे इथे एकदम प्रॉपर लुक येणार आहे ब्लाऊजला घातल्यानंतर, कसंही दिसणार नाही. व्यवस्थित फिनिशिंग हवी असेल तर कामही व्यवस्थित करणं गरजेचं आहे. टक्स तयार झालेले आहेत. आता इथे बघा चार चार बाय चारचा मी एक तुकडा घेतलेला आहे. दोन तुकडे इथे घेतलेले आहेत दोन नॉडसाठी. तर बघा या पद्धतीने कपडा फोल्ड करून एक छोटीशी नॉड बनवून घ्यायची आहे आपल्याला इथे.
या पद्धतीने नॉट जे आहे ते नॉटला आपण इथे छोटंसं लटकन टाकून घेणार आहोत. बघा, नॉट आहे ती फक्त वीस सेंटीमीटरची नॉट घेतलेली आहे. जास्त नॉट आपल्याला नको आहे कस्टमरला इथे, आणि जास्त लावल्यानंतरही ती छान वाटत नाही, त्यासाठी छोटीशी नॉट घ्यायची. याच्यापेक्षा जर छोटी घेता आली तरीही चालेल, पण तुम्हाला गाठ वगैरे टाकता येत नाही, कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे थोडीशी वीस सेंटीमीटरची मी घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करायचं आणि ही न लटकन जे आहे ते बाहेर काढून घेतलेलं आहे. आता लटकनचे आपल्याला दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीचे लटकन केलेले आहेत. दोन तुकडे इथे सेंटरवरून बाजूला करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला लटकन लावायचं आहे, वरती नॉड लावायचे नाही, फक्त डिझाईन पुरते नॉड इथे हवे होते, तर फक्त डिझाईन पुरतेच मी नॉड टाकून घेतलेले आहेत. आणि इथे कलरफुल किंवा साडीच्या मॅचिंग मी टाकलेले नाहीत, ब्लाऊज पिसाला मॅचिंग होतील अशीच लटकन टाकलेले आहेत नॉड, कारण हा जो ब्लाऊज आहे दुसऱ्या साडीवर वेअर करायचा असेल तर बरा वाटतो, त्यासाठी सेम नॉड टाकून घेतलेले आहेत. बघा, या पद्धतीने आपली डिझाईन जी आहे तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, या पद्धतीने माझी पूर्ण डिझाईन रेडी झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.